वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. जळगाव महानगरपालिका येथे झाले घाणीचे साम्राज्य. जळगाव जिल्हा महानगरपालिका यांच्या बाजूने असलेले गोलाणी मार्केट येथे पूर्ण घाणीचं साम्राज्य आढळून आलं आहे. महानगरपालिका व कर्मचारी हे लोकांच्या जीवाशी खेळून आल्याचं दिसत आहे. आयुक्त व आरोग्य विभाग यांचे पूर्ण दुर्लक्ष दिसून आले. तेथील चेंबरसुद्धा ओपन आढळून आले आहेत. महानगरपालिकेचे कर्मचारी यांचे पूर्ण दुर्लक्ष झाल्याचे आढळून येते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.